जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
भारतीय संविधानाचा जिंदाबाद, जिंदाबाद. अमर रहे, अमर रहे संतोष भाऊ सूर्यवंशी, अमर रहे, अमर रहे, अमर.
परभणीतील तरुण युवक सोमनाथ सूर्यवंशी याच्या न्यायालयीन कोठडीतील मृत्यू प्रकरणात आज पुकारलेल्या Maharashtra बंदच्या अनुषंगानं पंढरपुरातही बंदचे आवाहन करण्यात आलं होतं. परभणीत जाळपोळ, दगडफेक आणि वाहनांची तोडफोड करण्यात आली होती. या प्रकरणी पोलिसांनी काही जणांना ताब्यात घेतलं होतं. यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा समावेश होता. सोमनाथ सूर्यवंशी याची रवानगी न्यायालयीन कोठडीत करण्यात आली होती. मात्र न्यायालयीन कोठडीत त्याचा संशयास्पद मृत्यू झाला होता. पोलिसांच्या दाव्यानुसार सोमनाथ सूर्यवंशी या युवकाच्या छातीत कळ येत असल्यानं रुग्णालयात दाखल केल्यानंतर त्याचा मृत्यू झाला होता. मात्र पोलिसांनी केलेल्या मारहाणीत सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झाला असा आरोप होत आहे. परभणीत घटनेवरून पंढरपुरात सर्व RPI संघटनांच्या वतीनं बंदचं आयोजन करण्यात आलं होतं. या बंदला पंढरपुरात संमिश्र प्रतिसाद मिळाला. शहरातील मुख्य बाजारपेठेतील काही दुकाने बंद तर काही व्यवहार सुरळीत चालू होते. जनजीवन कुठेही विस्कळीत झालं नाही. त्यामुळे या बंदला संमिश्र प्रतिसाद मिळालेला दिसून आला. सर्व संघटनांनी एकत्र येऊन तहसीलदारांना विविध मागण्याचं निवेदन दिलं. प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर घोषणा देत निषेध व्यक्त करण्यात आला आहे.
त्या घटनेच्या निषेध करून आम्ही या ठिकाणी रिपब्लिकन सेना आनंदराज आंबेडकर साहेबांनी जे Maharashtra बंदची हाक दिली काल, त्यामुळं या पंढरपूर शहरामध्ये काल आम्ही इथल्या पंढरपूरच्या व्यापाऱ्यांना, त्या पंढरपूर शहरातील काही छोटे मोठे व्यापारी दुकानदार त्यांना काल आम्ही आवाहन केलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आनंदराज आंबेडकर साहेब यांनी जे बंदची हाक दिली त्या तुम्ही आवाहन करून त्यांना आम्ही बंद करण्यास आवाहन केलेलं आहे. परंतु कालची जी घटना घडलेली आहे, जे वक्ते भीमसैनिक जो सोमनाथ सूर्यवंशी जो एक भीमसैनिक जो वकिलीची परीक्षा देत असताना आणि अतिशय हुशार असताना त्याचा घातपात केलेला आहे. ज्या पोलिसांनी, ज्या अधिकाऱ्यांनी जाणून बुजून त्या कार्यकर्त्याला, त्या भीमसैनिकाला जे मारण्यात आलेलं आहे, त्यानुसार त्यांच्यावर 302चे कलम लागावा. आणि परभणीत घडलेल्या घटना अतिशय दुर्दैवी आहेत, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मंत्र दिलेला आहे जो रस्त्यावर उतरून आपण आंदोलन करण्याचा, तिथल्या लोकशाहीला कुणी दडपण आणण्याची काही गरज नसताना तिथल्या पोलीस प्रशासनानं जो दडपण आणली आणि घराघरात घुसून त्या कार्यकर्त्यांना मारहाण करण्यात आली, महिलांना मांडीवर पाय देऊन तुडवण्यात आले. अशा प्रकारच्या घटना जर Maharashtra त घडत असतील तर यापेक्षा दुर्दैव आम्ही काय समजावं, आम्ही कुणाला न्याय मागावा? यासाठी पंढरपूर शहरामध्ये आम्ही या ठिकाणी बंद पुकारलेला आहे आणि येणाऱ्या आनंदराज आंबेडकर साहेबांनी आम्हाला सांकेतिक ही बंद पुकारायला लावलेला आहे. त्यामुळं आम्ही हे सगळं आंदोलन सांकेतिक पार पाडणार आहे. परंतु तिथल्या पोलिसांनी जे गुंडगिरी केलेली आहे ते परभणी जिल्ह्यामध्ये तिथल्या कार्यकर्त्यांना मारहाण केलेली आहे. अतिशय आम्हाला या घटनेचा वाईट वाटतंय. आम्हाला एवढंच सांगायचं आहे या निमित्तानं, जे शिकणारी मुलं आहेत त्यांना जाणून बुजून त्यांच्यावर केसेस दाखल केलेल्या आहेत, त्यांच्यावर ज्या प्रकारची विनाकारण केसेस दाखल करून त्यांचं आयुष्य बर्बाद केलेलं आहे, ते कुठेतरी या बीजेपी सरकारनं तिथल्या कार्यकर्त्यांना जी काय टार्गेट करायचं ठरवलेलं आहे, ती चळवळीची काम करणारी कार्यकर्ते आहेत त्यांना टार्गेट करून त्यांचा जो करिअर खराब करायचं काम इथल्या Maharashtra सरकारनं पोलीस प्रशासनानं जी ठरवलं आहे ते कुठेतरी थांबले पाहिजे. या निमित्तानं आम्ही पंढरपूर शहरामध्ये जो बंद पुकारलेला आहे तो बंदच आहे. आज पंढरपूरमध्ये बऱ्याच ठिकाणी कार्यकर्त्यांनी आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे. त्यांनी सुद्धा बंदचे आवाहन दिल्यानंतर त्यांनी सुद्धा चांगल्याच प्रकारे दुकाने वगैरे सगळं बंद करून ठेवलेलं आहे. त्यामुळे मी इथल्या व्यापाऱ्यांचं सुद्धा मनापासून धन्यवाद म्हणतो. आणि उद्या जे काय आनंदराज आंबेडकर साहेब राजगृहाचा जो आदेश येईल त्या आदेशाप्रमाणे आम्ही पुढील वाटचालीची दिशेने जाऊ, एवढंच या ठिकाणी आपल्या माध्यमातून सांगत आहे. जय भीम.